Audio Jungle. Audio Jungle.
ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन. विविध मागण्यांसाठी राज्यातील सत्तावीस हजार कर्मचाऱ्यांनी सुरू केले काम बंद आंदोलन. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिका व जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी, निवृत्ती वेतन लागू करण्यात यावे, कर्मचाऱ्यांना वेतन अनुदानासाठी लादलेली वसुलीची अट पूर्ण रद्द करण्यात यावी, यासह अनेक मागण्यांसाठी राज्यातील सत्तावीस हजार एकशे वीस ग्रामपंचायतीमधील सफाई कामगार, पाणी पुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, कर वसुली कर्मचारी आणि लिपिक कर्मचाऱ्यांनी सव्वीस फेब्रुवारी ते एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. आंदोलनाची राज्य सरकारने तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा वरिष्ठांच्या आदेशाने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी आंदोलनकर्ते ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी दिला आहे.
आमच्या ज्या मागण्या आहे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नगरपालिकेप्रमाणे वेतन श्रेणी लागू करणे, तसेच जी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना वसुलीची अट घातलेली आहे, शासनाने वसुलीची अट घातलेली आहे, ती वसुलीची अट शिथिल करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शासना शासनामार्फत शंभर टक्के वेतन देण्यात यावे. तसेच वीस ऑगस्ट दोन हजार वीसपासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना मागील थकीत वेतन एकोणीस महिन्याचा फरक हा शासनाने त्वरित अदा करावा, अशा आमच्या.
महाराष्ट्र राज्य. आम्ही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यामार्फत आजपर्यंत बरेच धरणे आंदोलन, मोर्चे, शासनाचं लक्ष वेधण्याकरता साखळी उपोषण, जिल्हा परिषद समोर, पंचायत समितीसमोर धरणे आंदोलन केलेली आहे. पण आजपर्यंत आम्हाला या सरकारनं कुठल्याही प्रकारचा न्याय दिलेला नाही. त्याकरिता आज दिनांक सव्वीस फेब्रुवारीपासून एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत राज्यातील साठ हजार ग्रामपंचायत कर्मचारी आणि अठ्ठावीस हजार ग्रामपंचायतीचे ग्राम सर्व कर्मचारी आज पाणी पुरवठा असेल, सफाई असेल किंवा इतर कामे सर्व बंद करून आमच्या मागण्याच्या लक मागण्याकरता ज्या आमच्या वेतन श्रेणी असेल, पेन्शन असेल, शासनाकडून मिळणारा आम्हाला.